चिंतामणराव देशमुख यांच्या एका बंधूंच्या संबंधात काही वर्षांपूर्वी वाचनात आलेली बातमी. एका दुपारी ते आपल्या ग्रंथालयात बसून वाचन करीत होते. एकाएकी वीज गेली. त्यांनी मेणबत्ती लावली आणि आपले खंडित झालेले वाचन पुन्हा सुरू केले. अनपेक्षितपणे मेणबत्ती खाली पडली. आजूबाजूच्या ग्रंथांनी, वस्त्रांनी आणि वस्तूंनी पेट घेतला आणि आगीत भाजून ते गेले. गेल्या पिढ्यांमध्ये वाचनाचे वेड किती होते याचे हे उदाहरण म्हणता येईल. पुणे शहरात प्रथम ग्रंथालय निर्माण झाले त्याचे स्वागत करताना लोकहितवादींनी ग्रंथ म्हणजे हजार जिव्हा असे म्हटले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वैयक्तिक संग्रह मोठा होता आणि त्यातील प्रत्येक ग्रंथाच्या पानापानांवर त्यांनी वाचन प्रसंगी पेन्सिलीने वा पेनाने काही खुणा केल्याचे वाचनात आले होते. ग्रंथवाचनाने करमणूक तर होतेच, पण त्याहीपेक्षा जगाचे ज्ञान होऊन व्यक्तित्व चौरस बनते. इंग्रजीत अशा व्यक्तीला वेल रीड असे म्हणतात. अनेक संशोधक, अभ्यासक आणि ग्रंथसंग्राहक ठिकठिकाणाहून आपल्या आस्थेच्या विषयांचा संग्रह करण्यासाठी स्वतंत्र प्रयत्नशील असतात. या व्यक्तींकडे मराठीतले वा इंग्रजीतल्या दुर्मिळ ग्रंथांचा अपूर्व खजिना असतो. डॉक्टर अरुण टिकेकर यांच्याकडे एकोणिसाव्या शतकातील मुंबई, महाराष्ट्र आणि भारतातील सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय जीवनासंबंधीचा ग्रंथांचा मोलाचा संग्रह होता. त्या ग्रंथांचे विषय, त्यांची बांधणी, ते ज्या कागदावर छापले गेले होते त्या कागदाची प्रत, वापरलेला टाईप, लेखकाची अर्पणपत्रिका आणि तो ग्रंथ कुणीतरी कुणाला भेट म्हणून पाठवला असेल तर त्या व्यक्तीने स्नेहार्द्रतेने लिहिलेला मजकूर आणि त्याची स्वाक्षरी हे सारे पाहणे हा संस्मरणीय अनुभव असायचा. पद्माकर शिरवाडकर यांनीही आपल्या परीने ग्रंथ आणि त्यातही कोश संग्रह केलेला आहे. डॉक्टर टिकेकरांच्या सहवासात आल्यानंतर त्यांनी धीरूभाई नावाच्या त्यांच्या स्नेह्याशी ओळख करून दिली होती. ग्रंथप्रेम आणि ग्रंथसंग्रह त्यांच्यामधील समान धागा होता. धीरूभाईंनी या छंदापायी एक वर्ष व्रत केले ते ऐकून आपण अवाक व्हावे. वर्षभर दर दिवशी एक याप्रमाणे एक एक ग्रंथ विकत घ्यायचा.
ज्या दिवशी ते शक्य व्हायचे नाही त्या दिवशी जेवण घ्यायचे नाही. अशी जबर निष्ठा. अशा ग्रंथसंग्रहामधील ग्रंथांमधून महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि वाङ्मयीन घटनांवर प्रकाश पडू शकेल अशी माहिती साठवलेली असते. आणि ती उपलब्ध झाली तर वाङ्मयेतिहासात वा चरित्रात्म लेखनात पुस्त्या दुरुस्त्या कराव्या लागतात. त्यामुळे हे लेखन अधिक वस्तुनिष्ठ आणि अद्ययावत होण्याची दाट शक्यता असते. उदाहरणार्थ, मराठी नाटक रंगभूमीचा इतिहास, तंजावरची नाटके, विष्णुदास भावे यांची रंगभूमी आणि इंग्रजी राज्यकर्त्यांचे प्रयोग आणि प्रेरणा यातून संदर्भ घेत सुरू होतो. पंढरीनाथ पाटील यांनी चिखली येथे महात्मा फुले यांच्या संबंधीच्या व त्यांच्या लेखनाचा शोध घेऊन संग्रह केला. एकोणीसशे एकोणऐंशी साली प्रा. सीताराम रायकर यांना अठराशे पंचावन्न साली फुल्यांनी लिहिलेल्या तृतीय रत्न या नाटकाची हस्तलिखित प्रत मिळाली. त्यानंतर महात्मा फुले हे आद्य मराठी नाटककार असल्याची नोंद वाङ्मयाच्या इतिहासकारांना करावी लागली. ग्रंथसंग्रहामुळे, उदंड वाचनामुळे स्वाभाविकच पाठांतर घडते. लेखकापाशी वा वक्त्यापाशी अनेक संदर्भत्व प्राप्त होते. डॉक्टर विजया राजाध्यक्ष यांना प्रा. न. र. फाटक यांनी महामहोपाध्याय द. वा. पोतदार यांच्यासंबंधी लिहिलेल्या लेखनाचा अचूक संदर्भ हवा होता. त्यांनी ग. रा. कामत यांना तो विचारला आणि कामत यांनीही तो तत्परतेने सांगितला. ब. भो. पुरंदरे, राम शेवाळकर, डॉक्टर रा. शं. वाळिंबे, राजाभाऊ गवंदे या मंडळींचेही पाठांतर जबर असल्याने अनेक ग्रंथातील परिच्छेदच्या परिच्छेद, काव्याच्या ओळींमागून ओळी सांगून श्रोत्यांना ते चकित करून सोडीत. त्यामागे त्यांनी केलेला ग्रंथसंग्रह आणि ग्रंथसंघ महत्त्वाची भूमिका बजावतो. अलेक्झांडर हा जगज्जेता होता. त्याच्या संदर्भात वाचनात आलेली घटना. त्याचा पराक्रमी सरदार शत्रूची महत्त्वाची छावणी उद्ध्वस्त करून परतल्यावर अलेक्झांडरला म्हणाला, शत्रूचे सैनिक, स्त्रिया, सरदार सारे आम्ही मारले. राजवाडे, पागा, शयनगृहे नष्ट केले. सगळे बेचिराग झाले. फक्त एक ग्रंथालय तेवढे यातून वाचले. सरदाराच्या चेहऱ्यावर विलक्षण आनंदाचा, विजयाचा आणि पराक्रमाचा भाव होता. सद्गृहस्था, मानवी संस्कृतीच्या जतन संवर्धनाचे मूळ ते म्हणजे ग्रंथ. तेच तेवढ्या ग्रंथालयात सुरक्षित ठेवून आलास ना? धत तुझी, अलेक्झांडर म्हणाला.